नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा मी हार्दिक स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ हा राज्यातील शिक्षकासंदर्भासाठी आहे. चला तर मग आपण आपल्या सविस्तर व्हिडिओकडे जाऊयात. राज्य सरकारने शिक्षकासंदर्भात एक मोठा निर्णय घेतला आहे. आता यापूर्वी जसं डॉक्टरांच्या नावापुढे DR हे नाव लावलं जायचं, आता शिक्षकाच्या नावापुढे देखील TR असे लावता येणार आहे. मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीमध्ये शिक्षकांच्या नावापुढे TR असे लावावे हा आदेश सुद्धा जारी करण्यात आलेला आहे. या आदेशानुसारच जर इंग्रजी शिक्षक असतील तर त्यांच्या नावापुढे TR लिहिले जाणार आहे, तर मराठी शिक्षकाच्या नावापुढे फक्त टी जोडले जाणार आहे. यामुळे आता राज्यातील शिक्षकांना त्यांच्या नावाने एक वेगळी ओळखच मिळणार आहे. सध्या आचारसंहिता लागू होण्यापूर्वी राज्य सरकार मोठमोठे निर्णय घेत आहे. याचाच एक भाग म्हणून शुक्रवारी राज्य सरकारने सर्व शालेय शिक्षकांना एक नवीन ड्रेस कोड लागू करण्याची घोषणा केली आहे. याचबरोबर जसे डॉक्टरांच्या नावापुढे DR लावले जाते, वकिलांच्या नावापुढे AD लावले जाते, तसेच शिक्षकांच्या नावापुढे TR लावले जावे असा देखील निर्णय घेण्यात आला. या निर्णयामुळे आता राज्यातील शिक्षकांना त्यांच्या नावापुढे TR लिहिता येणार नाही, परंतु फक्त मराठी माध्यमातील शिक्षकांना टी असे आपल्या नावापुढे लिहिता येईल. यामुळे शिक्षकांच्या नावावरूनच त्यांचे प्रोफेशन लक्षात येणार आहे. दरम्यान शाळेतील शिक्षकांच्या ड्रेस कोडबाबत राज्य सरकारने परिपत्रक जारी केले आहे. यामध्ये शिक्षकांना जीन्स आणि टी शर्ट घालण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. या परिपत्रकाला शिक्षक संघटनांनी विरोध केला. या परिपत्रकामध्ये सरकारने म्हटले आहे की महिला शिक्षकांनी सलवार, कुर्ता, दुपट्टा घालावा, तर पुरुष शिक्षकांनी शर्ट आणि ट्राउझर पॅन्ट घालावी. त्यांच्या शर्टवर फॅब्रिकमध्ये ग्राफिक डिझाईन किंवा पेंटिंग नसावे. तसेच शिक्षकांनी शाळेत जीन्स आणि टी शर्ट घालून येऊ नये. सरकारने शिक्षकांना फक्त कपडे कसे घालावे सांगितले नाही, तर शूज आणि चप्पल देखील कशी घालावी याचे सुद्धा आदेश दिलेले आहेत. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या तरी आपण इथेच थांबूया. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओ भेटूया. तोपर्यंत नमस्कार.